Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. vinayak chaturthi प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला येते. असे मानले जाते की या दिवशी जो भक्त श्री गणेशाची विधिविधानपूर्वक पूजा करतो त्याच्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न गणपती बाप्पा दूर करतात. याशिवाय ग्रहदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते. त्याचबरोबर जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय स्थान आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणेश पूजनानेच होते. गणपतीला संकष्टी आणि vinayak chaturthi तिथी समर्पित आहे. चतुर्थीला श्री गणेशाची विधिवत पूजन करतात आणि व्रत करण्याची परंपरा आहे. दर महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला vinayak chaturthi व्रत पाळले जाते. यावेळी चैत्र महिन्याच्या बारा एप्रिल रोजी vinayak chaturthi साजरी केली जाणार आहे. आपल्याला गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दोष, सर्व दारिद्र्य साक्षात गणपती बाप्पा दूर करतात. आणि आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू आपल्या घरामध्ये जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण इडापिडा आहे, नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहेत, पितृदोष आहेत, त्याचबरोबर ज्ञात अज्ञात शत्रूंपासून जर आपल्या आयुष्यामध्ये काही दोष लागत असतील तर हे सर्व नष्ट होऊन आपल्या कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहे. आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. आज आहे चैत्र नवरात्रीचा चौथा दिवस, त्याचबरोबर आज आली आहे vinayak chaturthi. त्यामुळे ह्या दिवसाचं महत्त्व कित्येक पटीने वाढलेलं आहे. आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवाही करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला माता राणीसमोर सुद्धा अखंड दिवा हा प्रज्वलित केलेलाच असेल प्रत्येकाने. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांची सुद्धा विधिविधानपूर्वक पूजा करायची. आणि आज आहे रोहिणी नक्षत्र. रोहिणी नक्षत्रामध्ये श्रीकृष्णाचा जन्म झाला होता, म्हणून आजच्या दिवसाला आपल्याला श्रीहरी विष्णूंची सुद्धा पूजा करायची. आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णाची सुद्धा आपल्याला पूजाही करायची आणि गणपती बाप्पांची विशेषतः आपल्याला पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना आपल्याला तामणामध्ये घेऊन त्यांना अभिषेक घालायचा आहे. अकरा पळी पाणी अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत आपल्याला जल हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर हे जल जे आपल्या मुलांना आपल्याला आवर्जून प्यायला द्यायचं आहे.
हे प्यायला दिल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू आपल्याला त्यांना अर्पण करायच्या आहेत. त्यांना दुर्वा अतिशय प्रिय आहे, जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे. त्यांना जर तुम्ही मोदक बनवणार असेल तर मोदकाचा नैवेद्य दाखवा, नाही जमलं तर गूळ खोबऱ्याचा आपल्याला नैवेद्य हा दाखवायचा आहे. धूप दीप अगरबत्ती आपल्याला गणपती बाप्पांना दाखवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला हा कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवाही करायची आहे. आता जो आपण उपाय करणार तो संध्याकाळी करणार आहेत. आपण संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकतो, कारण संध्याकाळी सहा नंतर माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेस जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. तर आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी जे आहे आपल्या घरातली देवपूजा ही आपल्याला करून घ्यायची आहे, देवापुढे दिवा लावून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती गणपती बाप्पांना दाखवून घ्यायची आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्या घरातले सर्व दारं आणि खिडक्या ज्या आहेत त्या आपल्याला खोलायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे तिला आपल्याला बाहेर काढायचं. आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहेत, दोष आहेत, दारिद्र्य हे आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचे आहेत. म्हणून आपल्याला दारं खिडक्या खोलायच्या आहेत आणि त्यानंतर हा उपाय जो आहे तो आपल्याला सुरू करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला एक खोबऱ्याची वाटीही ठेवायची. आता तुमच्याकडे खोबऱ्याची वाटी नसेल तर तुम्ही एक खोबऱ्याचा तुकडा घेतला तरीही चालणार आहे. आणि त्या खोबऱ्याच्या तुकड्यावर आपल्याला दोन ते तीन भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्यात. मी नेहमी सांगते, भीमसेनी कापूर असणं प्रत्येकाच्या घरी गरजेचं आहे, कारण भीमसेनी कापूर हा नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, त्याचबरोबर आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारा वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष हे सर्व दूर करण्याकरता खूपच कारगर ठरतो. म्हणून आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे. आता आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला हा कापूर जो आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आणि ह्याचा जेव्हा हा धूर तयार होईल तेव्हा आपल्याला निरंतर जे ओम श्री विघ्न हरताय नम, ओम श्री विघ्न हरताय नम या मंत्राचा जप सुरू करायचा आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच आपल्या गणपती बाप्पांसमोर बसून उपाय करायचा आहे. निरंतर जिथपर्यंत हा कापूर प्रज्वलित आहे आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नम, ओम श्री विघ्नहर्ताय या मंत्राचा जप करायचा आहे. जेव्हा हा कापूर शांत होईल त्यावेळेस आपल्याला गणपती बाप्पांना हात जोडून मनोभावे प्रार्थना करायची. आपल्या जीवनामध्ये असणारी जी विघ्न आहेत, जे दोष आहेत, जे अडचणी आहेत किंवा समस्या आहेत किंवा आपली कोणतीही मनोकामना आहे जी खूप कष्ट करून मेहनत करून सुद्धा पूर्ण होत नसेल तर ती आपल्याला गणपती बाप्पांना बोलायची आहे. जर आपल्या घरामध्ये काही समस्या असतील किंवा आपल्या मुलांमध्ये काही समस्या असतील किंवा आपल्या नोकरी, व्यवसाय, धनप्राप्तीमध्ये किंवा इतरही कोणत्या तुमच्या मनातल्या इच्छा असतील त्या आपल्याला गणपती बाप्पांना बोलायचे की माझ्या घरामध्ये असणारी सर्व नकारात्मकता, दारिद्र्य, दोष, अडचणी ह्या दूर होऊन माझ्या घराची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. माझ्या मुलांची, माझी, माझ्या पतीची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती झाली पाहिजे. आमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहिलं पाहिजे. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थनाही करायची आहे.
आता हा जो जळालेला खोबऱ्याचा तुकडा असेल त्याचं काय करायचं, तर तो आपल्याला तो निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे. कारण ह्याच्यावर आपण ज्या सेवा केलेल्या आहेत त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, ज्ञात अज्ञात शत्रूंपासून जे आपल्या जीवनामध्ये दोष निर्माण होतात, आपल्यावर नजर लागलेली असते, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. बऱ्याचदा आपली जवळ जळणारी लोकं असतात ती आपलं अहित चिंतत असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये दोष हे निर्माण होतात. वास्तुदोष असेल तरीसुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. त्याचबरोबर जर आपल्या जीवनामध्ये पितृदोष असेल तेव्हासुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या येत असतात. पण चतुर्थीच्या दिवशी जर आपण खो खोबऱ्यापासून हा उपाय केला तर त्यामुळे आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदत मिळते. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.